ही काही फार वर्षापूर्वी घडलेली गोष्ट वगैरे नाही. बरं, हिला गोष्ट म्हणावं तर ही काल्पनिकसुद्धा नाही. ही कथा नाही, सत्य घटना आहे. इतकी की मी ही घटना कधीच शब्दांकित करायचं नाही असं ठरवून टाकलं होतं, तरीही आज मी लिहितोय. का ते माहीत नाही. कधीकधी आपण आपल्याही नकळत काही गोष्टी करून जातो. तशातलीच ही एक गोष्ट आहे. माझा तर आज लिहिण्याचा सुद्धा मानस नव्हता, अन तरी अचानकपणे मी हे लिहायला घेतोय. सगळंच अनाकलनीय आहे. असो, आता बसलोय म्हणजे सांगावं तर लागेलच, त्याशिवाय सुटका नाही. देवा शपथ सांगतो, मला मागच्या वाक्यात त्याशिवाय चैन नाही असं लिहायचं होतं. आज हे असं अचानक का घडतंय? जाऊ द्या. अगदी अलीकडे म्हणजे दोन हजार बारा तेरा सालची गोष्ट असावी. माझ्या कॉलेजच्या दिवसांमध्ये घडलेली. त्यावेळी माणूस खरंच किती निवांत असतो ना. ना उद्याची फिकीर, ना आजची चिंता. उन्माद, सळसळतं रक्त, उफळणारा श्वास आणि बेफिकिरी, आणि कोणालाही शिंगावर घेण्याची किंवा घेऊ शकू याचा विश्वास असलेली वृत्ती त्या वयात अगदी ठासून भरलेली असते. डोळ्यात स्वप्न असतातच, पण त्याची काळजी करत बसण्यापेक्षा त्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची धमक माणूस अंगात बाळगून असतो. पण त्यावेळीही मला वडिलांचा धाकधूक असायचा. रात्री अपरात्री बाहेर जायचं असेल तर अक्षरशः दोन तीन दिवस आधी आई किंवा दीदी करवी परवानगी मागावी लागायची. ती दरवेळी मिळेलच याची खात्री नसतानाही आईची आणि बहिणीची सगळी कामं त्या दोन तीन दिवसात पूर्ण करावी लागत. तारुण्यात सगळ्यात जास्त भुरळ घालते ती म्हणजे रात्र. मग ती रात्र अनुभवायची तरी कशी? आता त्याला तोडगा काय? रात्री बाहेर फिरायला जायचं तर आहे, मग मी आणि माझा कॉलनीमधला जीवाभावाचा मित्र याला तोडगा काढत झालो. आमच्या घरच्यांचे एकमेकांशी अनेक वर्षाचे जवळचे संबंध होते. हाकेच्या अंतरावर घर होतं. शिवाय इयत्ता अकरावीपासून आम्ही एकाच कॉलेजला होतो. त्यामुळे उजाडल्यापासून रात्री झोपेपर्यंत एकमेकांसोबत असायचो.
दोघांच्या घरच्यांचा आमच्या दोघांवर विश्वास होता, त्यामुळे आम्ही बिनदिक्कत घरात कुठेही प्रवेश करू शकत होतो. याच विश्वासाचा फायदा घ्यायचा आम्ही ठरवलं. बारा महिने आम्ही कोणाही एकाकडे झोपायला असू. सणवार सोडले तर असा एकही दिवस जात नाही ज्यात तो माझ्याकडे किंवा मी त्याच्याकडे झोपायला जात नसू. आधी आम्हाला घरी सांगावं लागत होतं, पण हाच प्रकार महिनाभर चालला म्हटल्यावर घरचेही काही बोलेनासे झाले. पण आम्ही झोपायला थोडीच एकत्र जमत होतो. घरचे झोपेपर्यंत गपचूप पडून राहायचं. एकदा का सगळी निजानीत झाली की हळूच उठायचं. दाराला लावलेल्या कड्या, चेन, लेस वगैरे आवाज न करता काढायचे. तसंच हळू आवाजात दार बंद करायचं आणि मग गाडी काढायची की निघाले सुसाट. आज इकडे तर उद्या तिकडे. विचारतंय कोण? अगदी रात्री गस्तीचे पोलीससुद्धा या काळात आमचे चांगले मित्र बनले होते. रात्रभर फिरून झालं की तीन सव्वा तीन वाजता गपचूप यायचं अन झोपून घ्यायचं. हा नित्यनेम होता. काय मिळत होतं आम्हाला हे करून? स्वातंत्र्य, सुख की एखादा आयुष्यभर लक्षात राहील असा अनुभव? ती रात्रसुद्धा अशीच होती. पण आज आम्हाला निघायला अंमळ उशीरच झाला होता. साडेबारा वाजून गेलेले. तसं पण आम्हाला कुठे हाफ डे पडणार होता. आम्ही गाडी काढली आणि सुसाट आमच्या रात्रीच्या अड्ड्यावर गाडी घातली. मस्त एक एक कप चहा घेतला, सोबतीला एक एक सिगारेट घेतली आणि बाकावर जाऊन रात्रीच्या शांततेत धुराच्या रेषा हवेत काढत बसलो. सोबतीला एक एक सिगारेट घेतली आणि बाकावर जाऊन रात्रीच्या शांततेत धुराच्या रेषा काढत बसलो. जोडीला गप्पा होत्याच. वेगवेगळ्या विषयांवर गप्पा मारत रोजसारखीच आजचीही रात्र चालली होती. त्यातली मजा संपल्यावर जरा पुढे चक्कर मारायला म्हणून निघालो. तेव्हा अजय म्हणाला, आज रस्त्यावर रोजपेक्षा खूप कमी गाड्या आहेत ना रे? मीही तेच बोलणार होतो. माझ्याही लक्षात आलंच होतं, पण असतं एकेका दिवशी म्हणून सोडून दिलं. पुढे गेलो आणि अजून एक सिगारेट पेटवली. तिचे झुरके मारत रस्त्याच्या कडेला थांबलो आम्ही दोघं. एक गाडी, फक्त एक गाडी आमच्या समोरून गेली तेव्हा. पुण्यासारख्या ठिकाणी जिकडे रात्रभर वर्दळ असतेच तिथे हे जरा विचित्रच होतं.
फिरूनही झालं होतं. सव्वा दोन अडीच वाजत आले होते म्हणून परतीच्या वाटेवर निघालो. परतीचा रस्तासुद्धा अगदी शुकशुकाट. आता गाडी अजय चालवत होता. मी मागे बसून नुसता बघत बसलेलो. आमच्या दोघात इतकी शांतता आम्ही आजतागायत अनुभवली नव्हती. गोष्ट खटकण्यासारखी होती, पण त्यावेळी अजिबात जाणवली नव्हती. आता घरी जाण्याचा प्लॅन होता. त्याच्याकडे झोपायचं ठरलं होतं. मीच त्याला म्हणालो, चल रे जरा शेवटच्या बसस्टॉपवर जाऊन थोडा वेळ आणखीन बसू. हा ना राव, मीही तुला आता तेच म्हणणार होतो, असं म्हणून तो अन मी शेवटच्या बसस्टॉपकडे निघालो. कॉलनीमध्ये जिकडे गल्ल्या संपतात आणि टेकड्या सुरू होतात तिकडे खूप साऱ्या बंगल्याच्या रांगा आहेत. पूर्वी तिथल्या लोकांच्या सोयीसाठी म्हणून एक बसस्टॉप तिथे बनवलं होतं. आतासुद्धा तिथे दिवसातून एक दोन बसेस येतात आणि वळून पुन्हा माघारी जातात. आम्ही पोहोचलो तेव्हा पावणे तीनचा सुमार असावा. आम्ही रात्री अनेक वेळा तिथे बसलेलो असल्याने भीती नावाचा प्रकार आमच्या आसपास सुद्धा नव्हता. तिकडे बसलो आणि पाकिटात राहिलेली शेवटची सिगारेट तोंडाला लावून अजयने काळी पेटी मागितली. सिगारेट पेटवून आम्ही थोड्याफार गप्पा मारून शांत झालो. नुसती सिगारेट एकमेकात पास होत राहिली. सिगारेट फेकून देऊनही आम्ही बराच वेळ गप्पा बसून होतो. दोघांपैकी कोणाचाही मोबाईल बाहेर नव्हता. गप्पा नाहीत, पुढे काही घडत नाहीये आणि तरीही आमच्या दोघांपैकी कोणीही जागचं हलायला तयार नाही. विचित्र होतं सगळं. बरं, आम्ही काही दारूच्या नशेत नव्हतो. त्यावेळी सिगारेटसुद्धा लपवून प्यावी लागे, मग बाकीच्या गोष्टी तर दूरच असो. पण ही तर नुसती सुरुवात होती. हळूहळू त्या शांत आवाजात एक पक्षी फार मधुर आवाजात गायला लागला. कोकिळ जसा आवाज घालतो तसा गोड पण एकसुरी आवाज. मी आजतागायत असा आवाज ऐकलेला नव्हता, ना पुढे कधी ऐकला. पहाट होत आली की पक्षी ओरडतात असं वाटून मी दुर्लक्ष केलं. शांततेत मस्त पाय पसरून मी त्या बसस्टॉपवर अजयसोबत बसून राहिलेलो आणि तोही. थोड्या वेळाने आसपासच्या कोणत्या तरी घरातून बाळाचा आवाज यायला लागला. रात्री अपरात्री उठतात लहान पोरं. शांततेत मस्त पाय पसरून मी त्या बसस्टॉपवर अजयसोबत बसून राहिलेलो. नंतर मला उगाच वाटायला लागलं की हे आवाज एकमेकांना अगदी समर्पक असे येत आहेत. त्यांच्यात एक लय साधली गेली आहे जिच्यात जबरदस्त आकर्षण पैदा करायची ताकद आहे.
रात्रीच्या त्या शांततेत ते आवाज मस्त येत होते. पण मला काय, शांततेत मस्त पाय पसरून मी त्या बसस्टॉपवर अजयसोबत बसून राहिलेलो. अचानक एक कुत्रा आमच्याकडे पाहून गुरगुर करायला लागला. त्याला हाड म्हणायला म्हणून मी जो मागे रेलून बसलेलो तो पुढे झालो आणि त्या कुत्र्याची अन माझी नजरा नजर झाली. मी काहीच न बोलता तो कुत्रा निघून गेला आणि मी एकदम भानावर आलो. अजय सुद्धा सावरून बसला. आम्ही एकमेकांना पाहिलं. ते दोन्ही आवाज अजूनही येत होते, पण आता ते आम्हाला मधुर वगैरे वाटत नव्हते, अजिबातच नाही. इतकंच काय, पण ते आवाज नक्की कोणत्या बाजूने येत आहेत हेही आम्हाला उमगलं नाही. पण त्या दोन्ही आवाजात आता अधीरता होती. कशाची? आम्हाला पुन्हा संमोहनाखाली आणायची, आमच्यावर ताबा की अजूनच काहीतरी भयानक. लिहिताना हा प्रसंग आठवला तरीही अंगावर शहाऱ्यांमागून शहारे येतात. सभोवताली वारा अजिबातच नव्हता. एकदम पडलेली हवा आणि तरीही भस्कन एक सळसळ ऐकू आली दोघांनाही. भीतीने माझ्या मानेवरचे केस ताट झाले. हातापायाला कंप सुटला. आम्ही हे कशात अडकलो आहोत हे कळायलाही काही मार्ग नव्हता. मी अजयकडे हात पुढे केला. मला काय म्हणायचंय ते अजयला कळलं. त्याने किल्ली माझ्याकडे फेकली आणि आम्ही तडक तिकडून निघालो. तिथून काही अंतरावर गेल्यावर आम्हाला कंठ फुटला. एक सनसनीत शिवी घालून अजय म्हणाला, अरे काय होतं नक्की ते? त्याच्या आवाजात भीती स्पष्ट होती. माझी तरी कुठे वेगळी अवस्था होती. मलाही काही समजत नव्हतं. झालेल्या घटनाच इतक्या अनैसर्गिक होत्या की त्याचं विश्लेषण किमान भीतीच्या त्या स्थितीत तरी आम्हाला करता आलं नसतं. आम्ही आता आमच्या नेहमीच्या कट्ट्यावर आलो होतो. हो ना यार, कसलं डेंजर होतं ते. त्या पक्ष्याचा आवाज काय, ते बाळाचं रडणं काय, आणि त्या आवाजाचं एकरूप होणं. मीही गुंगून गेलो त्यात. आणि साला आवाज येत तरी कुठून होता नेमका? खूप स्पष्ट येत होता, हो का नाही? मी म्हणालो. माझ्याकडे आश्चर्यचकित होऊन बघत अजय म्हणाला. त्याने माझ्या पायाखालची जमीन अक्षरशः सरकली. मी त्याकडे फार लक्ष दिलं नसावं, पण अजय म्हणाला, ते बाळ रडत असतं तर मला भीती नसती रे वाटली. ते हसत होतं आणि थोडा वेळ नाही, जवळपास पंधरा मिनिटं. मी सुन्न झालो. अजय बोलत होतं ते खरं होतं. ते बाळ रडण्याचा नाही तर हसण्याचा आवाज काढत होतं. असं म्हणतात, तुमची जेव्हा वेळ येते तेव्हा तुम्हाला चांगल्या वाईटाची जाण राहत नाही.
तुमची मतीच गुंग होऊन जाते किंवा ती जाणून बुजून केली जाते. नाहीतर आमच्यावर बेतलेल्या प्रसंगानंतर आम्ही तळं घर गाठलं असतं. आम्हाला घरी जाऊनही ही चर्चा करता आली असती, पण आम्ही अजूनही असुरक्षित होतो. त्याच्या टप्प्यात होतो. आम्ही कट्ट्यावर बसून होतो. आमची ही चर्चा चालू असताना आम्हाला कट्ट्याच्या मागून पाल्यापाचोळ्यात पाय खरडत चालण्याचा स्पष्ट आवाज आला. जिथे कट्टा होता त्याच्या आसपास किमान शंभर फुटावर झाड सोडा, कुंड्यासुद्धा नाही आहेत, पण मागच्या बसस्टॉपाशी भरपूर झाडी अन पालापाचोळा आहे. आम्ही फक्त रडायचे बाकी होतो. दत्तगुरूंचं नाव घेत आठवत असलेली सगळी स्तोत्र म्हणत आम्ही गडीपर्यंत पळत गेलो. गाडीवर बसलो आणि थेट घर गाठलं. आम्हाला दरदरून घाम फुटला होता. कसाबसा किल्ले उघडून आत आलो. आमच्या मागे दार लावून घेतलं. अन काय आश्चर्य, घरातलं वातावरण एकदम उबदार, आतली एनर्जी एकदम आल्हाददायक अन सुरक्षित वाटत होती. वेळीच निघालो म्हणून तिकडून बचावलो होतो, नाहीतर काय वाढून ठेवलं होतं समोर याची कल्पनाही करवत नाही. आठ दिवसानंतर झाला प्रकार ना आम्ही कोणाला सांगितला ना रात्री कुठे बाहेर पडलो. आमच्या शेजारी राहणारी आईची एक मैत्रीण घरी आली. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या अन गाडी कशी कोण जाणे, पण मागच्या बसस्टॉपपाशी आली म्हणून मी कान देऊन आईच्या आणि तिच्या मैत्रिणीच्या गप्पा ऐकायला लागलो. आईची मैत्रीण सांगत होती, मागे म्हणे जो बसस्टॉपजवळ जो बंगला आहे ना, त्याची भिंत पडली म्हणे आठ दिवसापूर्वी. नवी बांधायला घेत असताना एका लहान मुलाचा सांगाडा सापडलाय म्हणे. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.